वर्ग नववा, विषय इतिहास, पाठ दुसरा, भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री डॅश होते. पर्याय Rajiv Gandhi, Shrimati Indira Gandhi, H D Deve Gowda, P V Narasimha Rao. उत्तर र अ राजीव गांधी. दोन, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॅश होत. पर्याय doctor Verghese Kurien, doctor Homi Bhabha, doctor M S Swaminathan, doctor Norman Borlaug. उत्तर क डॉक्टर एम एस स्वामीनाथन. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर मित्रांनो, यामधील चुकीची जोडी आहे ती आहे पर्याय क्रमांक चार, चंद्रशेखर मंडल आयोग. चंद्रशेखर देशाची आर्थिक परिस्थिती बिकट. पाठ दुसरा अ, पाठातील आशयाच्या सहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. उत्तर प्रधानमंत्री कालावधी. एक, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट, लालबहादूर शास्त्री एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, इंदिरा गांधी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्त्याहत्तर, मोरारजी देसाई एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी, चरणसिंग एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी, इंदिरा गांधी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद, विश्वनाथ प्रताप सिंग अठराशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद, चंद्रशेखर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे नव्याण्णव, पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे एक्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव, एच डी देवेगौडा एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव, इंदरकुमार गुजराल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार. प, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, जागतिकीकरण. उत्तर, जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांची मिळून एक बाजारपेठ निर्माण करणे होय. जागतिकीकरणामुळे आपल्या राष्ट्राशिवाय जगातील कोणत्याही देशाशी कोणालाही व्यापार करता येतो.
जागतिकीकरणामुळे व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली. आर्थिक उदारीकरण घडून आले. उद्योग व्यवसायात अधिक गुंतवणूक होऊन त्यांचा विस्तार झाला. रोजगाराच्या नव्या संधी निर्माण झाल्या. जागतिकीकरणामुळे अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज व संस्कृती अशा सर्वच क्षेत्रांत बदल घडून आले. दोन. धवल क्रांती. उत्तर. स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगांची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांची गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आनंद येथे दुग्ध प्रकल्प बोर्डावर नियुक्ती झाली. सहकाराच्या माध्यमातून व व्यावसायिक दृष्टी समोर ठेवून हा दुग्ध प्रकल्प विकसित केला गेला. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या या प्रे प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढून दूध उत्पादनात जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशांत भारताची गणना होऊ लागली. डॉक्टर कुरियन यांनी दूध उत्पादन क्षेत्रात ही धवल क्रांती घडवून आणली. प्रश्न तिसरा अ. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच टिकले. उत्तर. आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. या पक्षाने काँग्रेसचा पराभव करून एकोणीसशे सत्त्याहत्तर साली सत्ता हस्तगत केली. मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेल्यामुळे मोरारजी देसाई यांनी यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजे जेमतेम अठ्ठावीस महिनेच टिकले. दोन. अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. उत्तर. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये खलिस्तान आंदोलन सुरू झाले. भारतीय संघराज्यातून बाहेर पडून वेगळ्या स्वतंत्र खलिस्तान राज्याची मागणीसाठी पंजाबमध्ये काही गटांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पाकिस्तानने पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. या आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर या शिखांच्या प्रार्थनास्थळाचा आश्रय घेऊन हिंसाचार सुरू केला. या अतिरेक्यांचा निष्पात करण्यासाठी सुवर्ण मंदिरात लष्कर ठेवावे लागले. तीन. भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला.
उत्तर, ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाले होते. भारतीय उद्योगांचा ऱ्हास झाला होता. दारिद्र्यासह अनेक समस्यांची आव्हाने स्वतंत्र भारतासमोर उभी होती. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची गरज होती. अनेक उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनवणे गरजेचे होते. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणून स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास साली भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. ब. पुढील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. एक. जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर, एकोणीसशे एक्याण्णव साली जगात आणि भारतात पुढील महत्त्वपूर्ण घटना घडल्या. सोव्हिएत युनियनचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्णविराम मिळाला. पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारल्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. याच काळात रामजन्मभूमीचा व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐरणीवर येऊन पुढील काळात त्याच त्याचे देशावर दीर्घ परिणाम झाले. या सर्व घटनेमुळे जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे ठरले. दोन. भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्यायासह समाजवादी समाजरचना ही भारताच्या स्वातंत्र्यापासूनच भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिली आहेत. भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. नियोजनाच्याद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणूनच योजना आयोग निर्माण करण्यात आला आणि पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली. प्रश्न चौथा, पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. भारतातील आव्हाने आणि बलस्थाने. उदाहरणार्थ, भारत पाकिस्तान युद्ध, विविधतेतही एकता. त्याचप्रमाणे दुर्बल घटकांचा विकास, सामाजिक न्यायावर आधार आधारलेली समाजरचना, शेजारील राष्ट्रांची घुसखोरी व आक्रमण, अण्वस्त्र सज्जता, फुटीरतावाद, सशस्त्र लष्करी ताकद.